तर गायू लागली माग, गायूला घेऊन जावं लागलं. हे बघा, किशा हाय करी तर रडून लागली, रडून. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर चला, जयू बघा इथं गायू राणीला हाय त्या ड्रेसवर आणावं लागलंय आम्हाला, हाय त्या ड्रेसवर. तर आम्ही आहे मसूरमध्ये. कोण आहे, कोण आहे?
खानी मुझे.
खाणी आहे. तर गायूसाठी खायला घेतलं. ही बघा, पळत आली अशी ना, तुम्हाला काय सांगू. हे बघा, पप्पा कशी धावपळ करायला लागले. म्हटलं जयू, पहिलं माझ्या किशाला घे, तर गायूला घे, असू दे. पळत आली पळत, तुम्हाला काय सांगू, कधी लागत नाही. चप्पल सँडल सगळं फेकून घरातनं अशी निघाली का नाही. चुपचाप बैठना, हिलना नाही आहे, ठीक आहे. तर खूप म्हणजे खूप पळत आली. भाग के क्यों आई, भाग के क्यों आई आज? क्यों आई भाग के, क्यों आई? जा, वापस छोड़ देते इसको. त्याला माघारी ठेवतो बरं का. वापस रख दे, चल जाएगी. ही बघा, हाय ते, हाय त्या ड्रेसवर. तर मी कॅमेरा साफ केला, हाय त्या ड्रेसवर. ही बघा. ए, निकालते नहीं है, नहीं निकालना अभी. किसलिए निकाल रही है? बटन बघितलं का? बटन काढते. हाय त्या ड्रेसवर आले किशा, हाय त्या ड्रेसवर. आणि मसूरमध्ये आहे, तुम्ही बघू शकता मसूरमध्ये. ही बघा, केसाला काय नाही लावलं. ही बघा, कारण इमर्जन्सी आम्हाला जायचं होतं. हे बघा, जावाई बापू कसे त्याच्यासाठी धावपळ करायला लागले. त्याला फ्रुटी पाजा पप्पा. बघितलं का? ह्याच्यासाठी बिना सांगता घेऊन आले. आज यावं लागलं. घे ग घे, आरडाओरडी. पाजा तिला घेतच. त्याला पाजा पहिलं. बघितलं का? हाय त्या ड्रेसवर पळापळी. नको म्हटलं तरी. केळं घेतलंय, डोनेट घेतलाय, केक घेतलाय. काय करायचं आता? किशा, आप जाएगी वापस? दादू के पास जाना है, दादी के पास जाना. हमारे पास, मैं जा रही हूँ पापा के साथ, तुम जाना वापस. जाओगी वापस? सरळ सरळ पडी, सरळ करा व्यवस्थित.
ये ऊपर कर, हाँ, ऐसे, हाँ. शाबाश.
भूक लागली तिला. बिना जेवायला बसवलेलं तेव्हाच पळत आली. जेवायला बसवलंय तिथूनच पळत आली.
ये ऊपर करो.
कसं पळत आलंय. इकडे बघा मार्केट. तिच्यासाठी उभं राहिलो ना. बघा, घर सोड के आएगी बोल रही. असं आहे त्याच्या दोघाचा.
पकोडे घेतले, भजी घेतले. दादा मँगो बघितलं का?
हाँ, मैंगो है.
मँगो बघितला? मँगो म्हणते. बापाचा एवढा लाड, जीव तुटतोय.
हाँ, मैंगो.
सासूबाई एवढ्या खवळ्या होत्या का नाही, का म्हण असं करताय, ठेवून जावा. तर म्हणते, नाही ग नाही, दे तिला आणि ड्रेस घाल. आत्या म्हणते, ड्रेस तरी घाला. नाही नाही, तिला तसंच दे. ती कुठे थांबते? हट चालू लागली मागच. किशा, जाना है अभी तुझे वापस?
हाँ.
जा. हाँ, मैं और पापा निकल जाते हैं अभी.
अभी मैं उधर जाऊंगी.
उधर किसके पास जा रहे हैं? चिंटू मामा के पास? किसके पास जा रही है तू?
चिंटू मामा.
चिंटू मामा के पास, चिंटू मामा के पास. हाँ, चिंटू मामा के पास जा रही है.
नहीं, मामा पापा चाहिए.
पप्पा के साथ जा रही हूँ पंडित. हाँ, ठीक है, पी लो.
मैं पापा में जा रही हूँ.
छोट पापा के पास जा रही है. ठीक है, छोट पापा के पास. हाँ, तर बघा, सगळीकडे मार्केटच चालू आहे. बसले विकाय.
चिचू चिचू चिचू.
तिकडून जायचं आपल्याला.
वो नहीं.
नाही.
चल.
चला, ठीक आहे, आता पुढे जाऊया. तुम्हाला दाखवते जाता जाता. तिची अवस्था आहे तशा ड्रेसवर खूप वाईट वाटतंय. ठीक आहे, थांबा, टाकून येते डस्टबिन. डस्टबिन कुठं आहे रे दादा? हा, तर चला, ह्या दादाने घेतलं गाईचं स्ट्रॉ टाकलं. कुठं रस्त्यावर टाकायचं, कचरा नाही करायचा आपल्याला. ठीक आहे, तर चला, बसते आता मग ह्याच्यावर गाडी. तर चला, आता स्टार्ट करतो ना. सजा जा रे, बोल, हम खाने लगे जा रे, हम जा रे है. तर चाललोय. तिला जबरदस्तीनं आज बापाचं होती. आज तो व्हिडिओ बनवला असता, पण एवढा पाऊस चालू होता, एवढा पाऊस चालू होता, तुम्हाला काय सांगू. त्यात कॅमेरा कसा काढू? एवढं दुडू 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 पळतंय ना किशा, मग ते पाऊसच थांबत नव्हता. पण मसूरमध्ये आता सध्या पाऊस नाही. ठीक आहे, छत्री आहे माझ्यापाशी, पुढं आहे. जावाई बापून छत्री घेतलेली आणि आम्ही निघत होतो, हळूहळू निघायचं. तुम्हाला माहित आहे, जावाई बापू हेल्मेट घालून आलेत आताच्या वेळी, बघितलं का? तर हेल्मेटच घालतात ती, कधीही बिना हेल्मेटचं निघत नाहीत. तर माझ्यासाठी, कारण मला दवाखान्यात घेऊन चाललेले, मी कुठं पण ठेवून टाकते त्यासाठी. आणि तू एवढी पळत होती ना, त्यांच्या जीव असा तुटला त्यांचा ना, काय सांगू तुम्हाला. आणि तुम्हाला पण रडाय आलं असतं गायीची करामत म्हणून. जा की बाबा, जा की परत. केस बघा तिची, बघा. आया बघितलं का? आया, जा ग माघारी, जा ग. जा ग आया, जा. तर बघा, कार्टून कसं ओरडतंय, बघितलं का? आरड ओरडतंय नुसतं. तर आता आम्ही बसलोय, चाललोय ते आहे. ठीक आहे. आज जेव्हा मी लिपस्टिक दिसली असेल ना.
हा. अच्छा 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 हा हाय, त्या ड्रेसवर हाय वाटतं ते. तर मी लिपस्टिक वगैरे ह्याच्यासाठी लावलंय. तर आज खूप महत्वाचं काम आहे. तर आज सर्वजण खुश आहेत, म्हणजे दोन्ही परिवारात असं आहे ना, खुश आहेत म्हणून मी लावलेला आहे. कारण जेव्हा मी खुश दिसेन तेव्हाच ही दिसतं, कारण तेव्हाच आपल्याला सजायचं सवरायचं विचार येतो आहे ना, येतो का नाही? तर चला, तर आम्ही जाताना कधी हेल्मेट घेत, ही हेल्मेट सॉरी बॉटल घेत नाही. लेकीसाठी डोनेट, भजी, केळे रस्त्यानं चारत बस. हे का भजी घेऊन खाते, हे का खिशात का पकोडे ती का ते बघा हातावर भजी हातात. बफेलो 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 राहिलंय. पाण्याची बोटल सुद्धा घेतली. पाऊस चालू झालाय. आपल्या रस्त्याला आपण वळलेलो आहे. गायू अशी झोपलेली आहे. माझी कंबर ताटून गेली. गायूला ह्यासाठी मी घेत नव्हती, लवकर जाऊन याच्या इम्पॉर्टंट कामाला आलोय काहीतरी. मग गायूबद्दल सर्व घरातली पुन्हा म्हणजे घरातले रडणार, कारण खूप गाईचं नटखट आहे. तर चला जवळ खूप आलेलो आहे आपण, बघू शकता. चालते किशा बघा, किशा पूर्ण आमच्या दोघात डिस्टन्स बघा किती ठेवलेली आहे. एवढं सगळं जवळ बघा, घर जवळ आले, हा, जवळ आलेलं आहे. किशा असं झोपली. संतोष म्हणलं लवकर पाय आखडले, सगळं आखडलेलं आहे. गेलो. जावई बापू एकदम बैलगाडी चालवतात का नाही त्या पद्धतीने गाडी चालवायला लागलेत. आपला रोड आला इकडून. एकदम शाळा बघा आपली, बालवाडी वगैरे. ही जेसीबी वगैरे मसरा आईची बांधलेली आहेत. ही बघा जेसीबी दिसते का आपली जेसीबी, आईची मसर आहे का नाही? किशा तर संतोषला आरडाओरडी करते, ये म्हणते त्याला. कानुळे ये, ये लवकर इथं ये. झोपलाय बघा, ये की लवकर. ते बघा संतोष येतोय. ये ये. थांबा की मी कसं उतरणार. हां उचल. हे बघा ओढणीतनं.
थांबा.
आमचं आम्हाला माहीत आहे बाबा. हे बघा थांबा, हटा.
ऐ ऐ उता की उता की उता की कुठं आहे?
हे झोपू दे, झोपू दे. त्याचं तोंड बघा पूर्ण पाणी पाणी.
कुठं आहे, कुठं आहे तुम्ही, कुठं आहे तुम्ही?
या
हा चोंगुमय चोंगुमय झोपत्या म्हणते.
छोंगी में छोने दे उसको, छोने दे उसको.
चोंगुमय
चल.
उता की उता की उता की
ए नहीं उतरूंगी, नहीं उतरूंगी, नहीं उतरूंगी.
उता की उता की ऐ उता की.
ये चल बाबा. माझी ताटली कंबर तिथं झोपली. बघितलं का माझी ओढणी हाल खराब आहे, फेकली चिखलात. पावसाचा दिवस आहे. माझी पांढरी ओढणी काळी केली. आईचं चाललंय.
भाकरी उतरायची. ए बाबा, चल हट.
मैं कौन हूँ बच्चा?
हे बघा.
मामा.
मामा आहे.
मेरा नाम क्या है?
चंतू मामा.
मामा.
चिंटू चिंटू क्या?
चंतू मामा.
तू मामा नहीं, मामा.
हाँ,
अच्छा. चंटू नाही मामा, नाही मामा.
क्या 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 है नाम मेरा? मेरा नाम क्या है?
चंतू मामा.
रस्त्यावर म्हणत होती.
हम्म?
मामा.
चिंटू मामा.
गाणे काय घरी उठा लाल त्याच्यामुळे बेटा.
क्या है?
रस्त्यात बीच म्हणत होती मामा.
चिंटू मामा नहीं, मामा उसके जा. क्या है मेरा नाम?
मामा.
<laughs> ओळखती ती, बघितलं का? चंटू मामा आहे ती.
क्या है मेरा नाम? जोर से बोलो. हाँ?
मा.
बाग लागून आलंय ड्रेस बघा, हाय तो ड्रेसवर
हाँ, क्या है?
चिट्टू मामा.
चंटू बाबा.
चिंटू मामा.
ते कोण आहे बाळा?
वो कौन है?
मामा.
नाम?
आखे आखे बघा तिचं.
बाळा, ते कोण आहे? ही ही सोना ही.
वो कौन है? वो कौन है?
पिल्लू है, पिल्लू.
तू कौन है?
दीदी आहे दीदी.
मैं दीदी हूँ.
बघितलं का? दीदी आहे.
मैं कौन हूँ?
माराल माराल बघा. ए, इंग्लिश चेंज, इंग्लिश चेंज.
मैं कौन हूँ?
आले आले.
कानातलं गिर संतू कानात.
तो बटन तो क्या है?
दिखाया मैंने.
निकाल, निकालता हूँ.
दगड निघस.
याद याद.
लगा रहा हूँ मैं.
कौन सा लगा रहा है तू बच्चा?
ये
मैं लगाता हूँ, मैं लगाता हूँ.
मैं दिखाता हूँ.
बहुत अच्छा हो गया रे.
आहे चप्पल काढते सोना.
मैं कहूँ.
पा दे, पा दे.
ए, क्यों पा ले रहा है? फटका खाल्ला.
मारेगा.
लय नाटकबाज गायू. संतोषच्या कानाखाली वाजवलंच बघा, किती बडबडते. तर बघा, मार खाते मा. तर चला, चाललोय बरं का. हे बघा गायू, ठीक आहे. हं. तर चला, आई पण आहे.
बरोबर थांब.
किशा बघा किशा. तर चला. चला, आता निघतो आम्ही, येतो परत. सर उभा राहिलो, बाबा आहेत, रणवीर आहे, जावई बापू गाडी काढायला लागलेत.
पा दे, पा दे.
हे बघा, पा चाललंय.
मेरा नाम क्या है बच्चा? मेरा नाम
हे बघा, इधर इधर इधर
चिट्टू मामा.
क्या है नाम?
इधर असे ना.
मामा. चिट्टू मामा.
तर मी संतोषचा पा घेते, तर तिला पण वाटतंय की मी पण घ्यावं. तर बघा, तू पप्पा का ले म्हणते बघा मला. तर घेतलं बघा संतोषचा पा आणि मी घेतलं की कशी करते बघा, मला म्हणते नको. तर लई खुश आहेत, पण काय करू. चला, आणि सगळेच आता नमी डोळ्यानं आहे, लवकरच निघणार आहे मी महाराष्ट्रातून दिल्लीला. तर आता बसूया गाडीवर. स्वतः चढून बसली एकटी.
बच्चा, मेरा नाम क्या है?
कॅमेराकडे
मामा.
मेरा
चढून बसली. कोण आहे व, कोण आहे?
चिट्टू मामा है.
हा.
जा हाँ बेटा.
जा.
शिवाय गोष्टच नाही.
हाँ, जाओ.
मिशा चोट टोचल्या.
हाँ, पप्पा को पूछते बाबा, पप्पा.
तर संतोष खूप रडायला लागलाय बरं का इथं. तो तसा करतोय, पण सगळ्याची नमी डोळे आहेत म्हणून मी आणत नव्हती की परत परत रडतेल म्हणून. तर रडायला लागले. आता स्वतः उतरून कशी आशीर्वाद घेते बघा. बघा ते स्वतः बघितलं का? बाबा का, बाबा का? बघितलं का पोरगी? बघितलं? हां, बघितलं, हां, बघितलं का? त्याचं तीच म्हणती, मामा का, मामा का. रहने दे, रहने दे, ना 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 ना, रहने दे. मामा का भी, मामा का भी. उठा. आले बरं का. संतोष लय रडतो. माझ्या पोटात कसं तरी व्हायला लागलं. लय म्हणजे लय भयानक. तो असाच करतो प्रत्येक वेळी. सोनू पैदा झाला होता का नाही, त्यावेळी सुद्धा असाच रडायचा. सोनू घेऊन गेली ना, महिना महिना त्या जागेवर. मी पहिलं पण जुन्या व्हिडिओमध्ये बोलून सांगितलंय बघा तुम्हाला की सोनूसाठी तो जमिनीला पप्पी घेऊन रडायचा. तर आता गायूसाठी, माझ्यासाठी पण खूप रडतोय तो. आणि समजून आले मी तशी, काय करू, आई बाबा पण रडते. आता माझी सुट्टी संपली, चालले. हवा खूप सुटली, लई तकलीफ होते. काय करू, सुट्टी संपली. नुसता जुळवाजुळवीमध्ये माझी सुट्टी गेलेली आहे. पण हवा बघा किती चांगली आहे. किशा बघा, हे किशा चारी सगळ्याच्या आधी उठून बसली. हाँ? आपको छोड़ के जा रही है. किसको छोड़ के?
इसको छोड़ के जा.
आप सबको छोड़ के जा रही है किशा. बस ठीक है. सगळ्याला सोडून चालली किशी. कुठे चालली? बघितलं इकडं मागं. हा? दीदी के पास जा रही. त्याला माहित झालं दीदी के पास जा रही है. बघितलं का पंडित? पंडित राजा बघा असं चाललंय. आज आनंद आहे, आई बाबा थोडंच आहे. तर चला, घरी पोचले मी. खूप लोकांचे खूप प्रश्नाचे उत्तर मला पण द्यायचे आहेत, लवकर देईन. आणि सुट्टी संपत आले, एन्जॉय करा. आणि लवकर निघणार आहे मी, निघताना पण दाखवेन तुम्हाला. तर गाईला घेऊन आलेली आहे, गाई बसलेली आहे आणि सोनू, पिलू, मुलं जावेचे पण बसलेले आहेत, सर्वजण आहेत. तर आता मी काय नाही, आहेत व्यवस्थित सर्व. आणि आत्या वगैरे. बाहेर पाऊस खूप चालू आहे. उंब्रजला पाऊस आहे भरपूर. तर रस्त्यानं पाऊस नव्हता, त्यामुळं बरं वाटलं. पण चला, काळजी घ्या आणि भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. धन्यवाद.